साठी ऑफिस डेट करता वगैरे खूप छान खादी कॉटनमध्ये आहे ही साडी आणि बरेच रंग अवेलेबल आहे.
पण पॅटर्न अवेलेबल आहे एम्ब्रॉयडरी असलेलं.
रेंजमध्ये वेगवेगळे 450ला प्युअर कॉटनमध्ये येतील.
ओके, 700 रुपये आहेत ना कॉड सेट.
ते 700 वगैरे कॉट सेट.
ओके.
हे फ्रॉक.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क स्काउट हॉल येथे दादरला. मित्रांनो, खरेदी महोत्सव सुरू आहे 13 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर नक्कीच जाऊन तुम्ही चेकआउट करा. खूप सुंदर असे आपल्याला इथे स्टॉल बघायला मिळणार आहेत. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादरला महाराष्ट्र स्काउट हॉलमध्ये आहे ना मित्रांनो, खरेदी महोत्सव सुरू आहे. तर आज आपण खरेदी महोत्सव बघण्यासाठी आलेलो आहे आणि हा खरेदी महोत्सव 13 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारीपर्यंत आहे. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. चला आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. आपण आहे ना पहिल्या स्टॉलवर आलेलो आहे. खाली आपण आहे ना ज्वेलरी बघतो आहे. कशी आहे ताई ज्वेलरी? प्राईस वेगवेगळी प्राईस आहे ना. ओके, 1200 रुपये वगैरे आहे, तुम्ही इथे बघू शकतात. 900 वेगवेगळी तुम्हाला इथे प्राईस. ओके, चांदीची आहे का? बरं, चांदीची ज्वेलरी आपल्याला इथे बघायला मिळते. तर तुम्हाला कडे वगैरे इथे बघायला मिळतील, खूप सुंदर असे. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला इथे व्हिजिट करू शकतात. पहिला स्टॉल ताईंचा आहे. आपण आहे ना स्टॉलच्या आतमध्ये आलेलो आहे आणि इथे आपण पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे तुम्हाला आहे ना सगळ्या प्रकारची कुर्ती बघायला मिळतील. काय स्टार्टिंग प्राईस आहे कुर्तीची?
कुर्तीची स्टार्टिंग प्राईस माझ्याकडे 850पासून लॉंग कुर्ती स्टार्ट आहे आणि शॉर्ट कुर्ती माझ्याकडे 550पासून स्टार्ट आहे.
हां,
माझ्याकडे तुम्हाला मल, मोडाल, कॉटन ह्याच्या प्रत्येक वेगवेगळ्या कपड्यांमध्ये आणि डिझाईन्समध्ये मिळेल.
ओके ओके. आणि तिकडे डिस्प्लेला पण लावलेत ना?
डिस्प्लेला पण लावलेलं आहे.
बरं, तर तुम्हाला ह्याच्यामधली कोणतीही कुर्ती वगैरे आवडली ना तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता. ताईंचा स्टॉल नंबर आहे 1. Thank you. आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपण आहे ना सगळे गाऊन वगैरे बघतो आहे. तुम्ही ते पाठीमागे पण बघू शकतात. तुम्हाला इथे गाऊन बघायला मिळतील आणि तसंच लेडीजचे अंडरगार्मेंट्स पण तुम्ही इथे बघू शकता. तर तुम्हाला गाऊन वगैरे घ्यायचे असेल बाटिकचे तर नक्कीच तुम्ही ह्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. तसंच आहे ना तुम्ही समोर बघाल ना तर नाईटी पण आहे ताईंकडे आणि नाईट सूट आहे.
नाईट सूट आहे.
काय प्राईस आहे त्याची?
650.
650. ओके. आणि कसे आहेत ते?
हे शॉर्ट पॅन्ट आहे. हे 250 पासून स्टार्टिंग आहे.
250. ओके.
कॅपरी आहे.
कसे आहेत हे?
हे 350 पासून स्टार्टिंग आहे.
350. ओके. आणि हे कसे आहेत गाऊन?
हे 580 बस, बाटिक 580 आहे.
580 बाटिक आहेत.
जयपूरमध्ये 550 पासून स्टार्टिंग आहे.
हे 550 रुपयापासून सुरुवात आहे. बरं.
माय लेकी हा ब्रँड आहे आपला.
ओके, माय लेकी म्हणून ब्रँडचं नाव आहे ताईंचं.
हे सगळे घरगुती शिवलेले आहेत आणि कलर फिक्सला वॉश केले. कलर जात नाही, कपडा श्रिंक होत नाही.
ओके, बरं.
डबल स्टिच आहे.
तर नक्कीच तुम्हाला जर गाऊन वगैरे घ्यायचे असेल ना, शॉर्ट गाऊन आहे.
हा शॉर्ट गाऊन आहे.
बरं, कसं आहे हा?
हा पण 580.
ओके,
साईज अवेलेबल आहे.
ओके, साईज आहेत का ह्याच्यात?
साईज आहे.
बरं,
ऑल साईज 580.
ओके, तर 580 रुपये किंमत आहे. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला बॅग्स बघायला मिळतील, लेडीजच्या पर्सेस वगैरे आहे, क्लचेस आहेत. कसे आहेत ताई?
पर्सेस.
ओके, इथे हँडमेड आणि आपल्याला इम्पॉर्टंट पर्सेस बघायला मिळणार आहेत. तसंच वरतीही आपण इकडे बघू शकतो. हे आपण बघितलं तर खूप सुंदर असे आपल्याला बॅग्स वगैरे बघायला मिळतात आहेत. काय स्टार्टिंग प्राईस आहे?
150 रुपये.
150 रुपयापासून सुरुवात आहे. बरं, आणि ह्या मोठ्या कशा आहेत? मोठ्या बॅग 600 रुपये.
यावाला 600, हे 400, हे 1500, हे 900,
बरं, 400 रुपये, 1500. ओके, 900 रुपयाला,
हे 450.
450.
त्याला साईडला पॉकेट्स आहे, नवीन आले.
ओके ओके, त्याला साईडला पॉकेट्स आहेत. बरं,
हां, नवीन आले ते फोल्डिंग बॅग होते त्याच्यामधले.
ओके. आणि ही साईड बॅग आहे ना, स्लिम बॅग्स आहेत.
ही स्लिंग बॅग झाल्या,
ओके, कशी आहे ही?
ही 450.
450 रुपयाला. ओके, आणि असे छोटे पर्सेस वगैरे पण तुम्ही बघू शकतात लेडीजसाठी, तर तेही आहे त्यांच्याकडे.
ही वाली पहिली वाला नंबर 600 आहे.
खूप सुंदर असं कलेक्शन ताईंच्या या स्टॉलवरती आहे. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता.
तीनच पीस आहे.
नाही ना, पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. माणिक म्हणून त्यांच्या ब्रँडचं नाव आहे, माणिक फूड म्हणून. आणि इथे आपल्याला सगळ्या प्रकारचे हे इन्स्टंट पीठ आहेत का?
नाही, ही हाय प्रोटीन हेल्दी पीठ आहे.
ओके
त्यानंतर इथे इन्स्टंट पीठ आहे.
ओके, इन्स्टंट पीठ आहेत. बरं,
टोमॅटो ऑमलेट आहे, आप्पे आहे, दावणगिरी, मेदूवडा.
मेंदूवडा वगैरे.
आपल्याकडे 20 प्रकारच्या मसाले आहेत.
ओके, 20 प्रकारचे मसाले आहेत. आणि काय प्राईस आहे यांची?
100 रुपये 100 ग्रॅम.
ओके,
त्यानंतर 10 प्रकारच्या चटण्या आहेत.
10 प्रकारच्या चटण्या आहेत.
साधारण 60 रुपये 100 ग्रॅम किंमत आहे.
60 रुपये 100 ग्राम. ओके
सर्व प्रकारची पिठं आहेत.
ओके, सर्व प्रकारचे पीठ आहे.
भाजण्या वेगवेगळ्या, थालीपीठ भाजणी आहे, उपास भाजणी आहे, आंबोळीचं पीठ आहे, कोकणी वडा आहे.
बरं, कोकणी वडे वगैरे आहे.
साधारण आपलं प्रॉडक्ट रेंज जी आहे ती 60 रुपयापासून 150 रुपयापर्यंत आहे.
बरं, तर ऑर्गॅनिक.
सगळे प्रॉडक्ट्स ऑर्गॅनिक आहे, केमिकल्स नाहीत, काही नाही.
ओके, तर नक्कीच तुम्हाला काही प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉल इकडे व्हिजिट करू शकतात. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई, आपल्या स्टॉलवर रेडीमेड ब्लाउजेस आहेत,
रेडीमेड ब्लाउजेस आहेत आणि साड्या आहेत.
साड्या आहेत. बरं, काय प्राईज आहे रेडीमेड ब्लाऊजची?
रेडीमेड ब्लाउजेस सुरू होतात 550पासनं.
550 रुपयापासून.
हां, 550पासनं. आणि असं खूप व्हरायटी आहे. कॉटनची पण आहे, वारली कॉटन,
ओके ओके, वारली कॉटनमध्ये आहे.
कलमकारी कॉटन
ओके, कलमकारी कॉटनमध्ये पण आहे,
आणि इकत आहे, इकत टिशूमध्ये आहे, परत क्रशमध्ये आहे.
इकत पण आहे, क्रशमध्ये पण आहे.
हे सगळे स्लीवलेसचे प्रकार आहेत.
ओके, बनारसी आहे.
बनारसी आहेत जरीच्या साड्यांच्यासाठी वगैरे.
ओके
आणि स्लीव्समध्ये पण तसेच प्रकार आहेत.
ओके, स्लीव्समध्ये पण आहे.
बनारसीमध्ये आहे स्लीव्समध्ये.
ओके, चंदेरी पण आहेत.
हे चंदेरी आहे. हे पण मल्टी साड्यांच्या वरती चालेल असं बनारसीच आहे हे.
ओके, मल्टी साड्यांवरती चालणारा ब्लाऊज पण आहे. बरं, ह्याची काय प्राईज आहे?
याची 950.
950 रुपये. बरं, आणि फ्री साईज आहे का ही?
नाही, सायझेसनुसार असतात.
सायझेसनुसार.
32पासनं 44पर्यंतचे.
ओके, 32पासून 44पर्यंतचे. साड्या पण आहेत ना आपल्याकडे?
हो, साड्या पण आहेत.
बरं, लखनवी साड्या आहेत.
लखनवी साड्या आहेत. त्याच्यामध्ये जॉर्जेट आहे, कॉटन आहे.
ओके, जॉर्जेट आहे, कॉटन आहे.
नंतर चंदेरी आहेत या, सॉफ्ट चंदेरी.
बरं, सॉफ्ट चंदेरी
हां, आणि कॉटन चंदेरी, त्याच्यावरती कांथावर्क केलेलं आहे. तसंच या बांधणीच्या जॉर्जेट बांधणी आहे.
कातावर केलेलं आहे. ओके, प्लेन जॉर्जेट आहे.
हे प्लेन जॉर्जेट आहे, शेडेड असलेलं.
ओके, आणि काय रेंज आहे यांची?
साड्यांची रेंज ॲक्च्युली 950पासून आहेत इथे.
950 रुपयापासून.
ह्या 1100च्याच आहेत, या 1600च्या आहेत.
ओके, 1100, 1600 जसं तुम्ही घ्याल तशी प्राईज आहे.
जसं घेऊ तशी प्राईस.
बरं, तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण ताईंच्या स्टॉलवर बघितलं, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला ड्रेस मटेरियलचा स्टॉल बघायला मिळतो आहे.
रुकवा.
नमस्कार, आपल्याकडे किती रुपयापासून सुरुवात आहे?
नमस्कार सर. आपल्याकडे फ्लॅट सेट लावला आहे सर. कुठलाही सेट घेऊ शकता 1400 रुपयाला.
1400 रुपयाला. बरं, आणि ह्याची कंप्लीट सेट आहे ना?
कम्प्लीट सेट राहील, अस्तर, पॅन्ट, दुपट्टा आणि टॉप, 4 पीस सेट आहे.
4 पीस सेट आहे.
हो.
बरं, आणि पाठीमागे साड्यांचं आहे ते आपण इकडे बघितले, खूप सुंदर असे आपल्याला इकडे ड्रेस मटेरियल बघायला मिळतात. आणि कोणतं मटेरियल आहे?
वेगळे वेगळे टाईप आहे. हा चंदेरी सिल्कमध्ये आहे, ऑर्गेन्झामध्ये आहे आणि हे विचित्र सिल्क आहे.
चंदेरी सिल्कमध्ये आहे, ऑर्गेन्झा. ओके, मसलिनमध्ये आहे.
हे मसलिन आहे.
बरं, असे तुम्हाला इकडे वेगवेगळ्या कापडमध्ये इथे तुम्हाला ड्रेस मटेरियल बघायला मिळतील. तर खूप सुंदर असे ड्रेस मटेरियल आहेत, तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला प्रकारचे मसाले आपण इकडे बघू शकतो. मशरूम सूप वगैरे पण आहे इथे, टॅमॅटो सूपचं पण आहे. तसंच अनेक प्रकारचे तुम्हाला इथे मसालेही बघायला मिळतील, होममेड मसाले वगैरे. सांबार रेडीमिक्स मसाला आहे आणि 60 रुपये किंमत आहे त्याची. 50-60 गोडा मसाला आहे, करी मसाला आहे, मालवणी मसाला आहे इकडे आणि ते CKP मसाला पण आहे. तर असे अनेक प्रकारचे मसाले तुम्हाला या स्टॉलवरती बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतो खूप सुंदर असे आपल्याला ज्वेलरी बघायला मिळते. ही कोणती मोत्यांची?
हे नॉर्मल मोती आहे.
नॉर्मल मोती आहेत का? बरं, काय रेंज आहे यांची?
त्याची 1000.
किती? 1000 रुपये. ओके, 1000 रुपये. तसंच इकडे कानातलेही आपण बघू शकतो, खूप सुंदर असे कानातले आहे. इथेही तुम्हाला सुंदर असे कानातले झुमके वगैरे बघायला मिळतील. हे सुंदर असे सेट लावलेले आहेत, बांगड्या पण आहेत, तुम्ही ते बघू शकता. आणि ते झुमके बघू शकता, खूप सुंदर असे. 750 रुपये किंमत आहे, 750, 800, 1200, खूप सुंदर असतात. तसंच पुढे आला तर इथे तुम्हाला मंगळसूत्रही बघायला मिळतील. मंगळसूत्राचे अनेक पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता. तर नक्कीच तुम्ही आता यांच्या या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथेही आपल्याला ज्वेलरीचा स्टॉल बघायला मिळतोय. खूप सुंदर अशा आपण इथे ज्वेलरी बघतोय. हे नेकलेसचे सेट्स बघतोय. कसे ते? 500 रुपये ना? बरं. तसंच इकडे आपल्याला कानातले बघायला मिळतात, खूप सुंदर असे. हातातले आपण इथे कडे बघतोय, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे कडे बघायला मिळतील. तसं इथे पुढे आला तिथेही आपण सुंदर असे कानातले वगैरे बघतोय. अनेक आपल्याला इकडे नेकलेसचे सेट्स बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. कोणतेही जर तुम्हाला नेकलेस किंवा दागिना आवडला तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. काय ताई?
म्हणजे माझी.
Okay, premium namkeens.
Yes, आणि वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला इथे बघा, आम्ही टेस्टिंगला ठेवलेलं आहे, ह्याच्यात तुम्हाला बघायला मिळेल.
Okay, कोणते कोणते आहेत? ओके.
चिवडा आहे 3 प्रकारचा.
ओके.
हे माझ्याकडे एवढ्या प्रकारच्या पापड्या आहेत या, इन्क्लुडिंग दिस.
पापडे आहेत, बरं. ओके.
ही ऑनियन शेव, गार्लिक शेव, हे पार्टी पीनट्स आहे आणि हे रागी चॉको क्रंचीज आहे.
ओके. आणि काय रेंज आहे यांची?
ह्याची 100 ते 200च्या मधली रेंज आहे.
ओके, 100 ते 2.
आणि हे आम्ही नवीन इंट्रोड्यूस केलेलं आहे कमल काकडीचे चिप्स.
ओके.
येस.
तर तुम्ही नक्कीच तुम्हाला ह्याच्यामधलं कोणतंही प्रोडक्ट बाय करायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि काय आहे ताई हे?
हे मल्टीग्रेन चिवडा आहे.
मल्टीग्रेन चिवडा आहे. बरं, काय प्राईस आहे यांची?
त्यांची 100 आहे.
100 रुपये. आणि
हे गव्हाचे बिस्किट आहेत तुपातले, घरगुती बनवलेले.
ओके, गव्हाचे बिस्किट आहेत तुपातले.
त्याच्यामध्ये 5 प्रकार आहेत.
ओके, 5 प्रकार आहेत.
हे कोकोनट आहे, हे नाचणीचं आहे, हे गव्हाचं बिस्किट आहे साधं, हे गहू गुळाचं बिस्किट आहे आणि हे गव्हाचं नमकीन बिस्किट आहे.
कोकोनट आहे, नाचणी बिस्किट आहे, गव्हाचं बिस्किट आहे, गहू गुळाचे बिस्किट. ओके, गव्हाचे नमकीन बिस्किट आहे आणि मुसळी पण आहे 250 रुपये.
आणि हे मुसली आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक ह्याच्यावरती प्राईस लिहिलेली आहे 150, 180, 180 आणि 170. तर तुम्हाला बिस्किटं वगैरे काही घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. नाही ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सेजल आहे. माझ्या ब्रँडचं नाव मस्त वस्त्र आहे. माझ्याकडे तुम्हाला असे शॉर्ट टॉप्स मिळतील जे पाठून इलॅस्टिक फिटेड आहेत, ॲडजस्टेबल स्ट्रॅप्स आहेत त्याला.
ओके.
प्युअर जयपुरीमध्ये आहे कपडा. हे तुम्हाला 450ला मिळतील. त्याच्यानंतर असे प्रिंट्समध्ये वेगवेगळे 450ला प्युअर कॉटनमध्ये येतील.
ओके.
त्याच्यानंतर हे तुम्हाला प्युअर कॉटन लॉंगमध्ये येतील. फॅब्रिक, कलर, प्रिंट सगळ्याची गॅरंटी आहे. M to XXLमध्ये हे तुम्हाला 600मध्ये आहेत.
Okay.
ह्याच्यात तुम्हाला XL, XXL, XXXL sizes मिळतील. त्याच्यानंतर असे ड्रेसेस आहेत जे तुम्हाला 1300पासून 2000च्या रेंजमध्ये आहेत.
Okay.
ह्याच्यामध्ये तुम्हाला ओढणी, पॅन्ट आणि कुर्ता असे तिन्ही गोष्टी एकत्र येतील. त्याच्यानंतर तुम्हाला असे कॉर्ड सेट्स बघायला मिळतील जे 1000 to 1200च्या रेंजमध्ये आहेत.
Okay.
फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, पॉकेट आणि कॉलरला वर्क आहे.
Okay.
So माझ्या स्टॉलला नक्की व्हिजिट द्या. माझा नंबर आहे 8591812024. Thank you.
Thank you. नाही ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे साड्या आहेत. कोणत्या साड्या आहेत ताई?
सगळ्या वेगवेगळ्या मटेरियल्समध्ये आहे.
ओके.
मोडाल सॅटिन आहे, टिश्यू आहे.
टिश्यू.
त्यानंतर हे एक वेगळं मटेरियल आहे, ऑर्गॅन्झा शिमर म्हणतात ह्याला.
ओके.
त्यानंतर प्युअर क्रेपमध्ये सुद्धा आहेत.
ओके. आणि काय रेंज आहे यांची?
2000पासून स्टार्ट आहे, ते 6000पर्यंत जातं.
ओके. ओके. आणि रेडीमेड ब्लाउजेस कसे आहेत?
ब्लाउजेससुद्धा आहेत, 650पर्यंत आहे.
ओके. तर नक्कीच तुम्ही स्टॉलला व्हिजिट करू शकतात. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला सगळ्या प्रकारचे ही पीठं आहेत ना काका?
हा पीठ आहे.
बरं, पीठं आहे सगळ्या प्रकारची.
रेडी टू कुक पीठ आहे सगळी.
रेडी टू it आहे.
हां, रेडी टू it आहे.
ओके.
पाणी घालून फक्त बनवायचं आहे. कशातही केमिकल वगैरे टाकले नाही, घरगुती पद्धतीचे आहेत.
ओके.
आणि एक पीठ तीन टाईपचं उपयोगी पडतं. आता जर समजा हे मल्टीग्रेन आहे, तर मल्टीग्रेन डोसा पण बनवू शकतो तुम्ही, उत्तप्पा बनवू शकता.
मल्टीग्रेन. ओके. ओके. आणि काय रेंज आहे यांची?
यांची रेंज जी आहे 150 रुपयापासून 60 रुपयापर्यंत.
ओके. 150 रुपयेपासून ते 60 रुपयापर्यंत तुम्हाला इकडे बघायला मिळणार आहे. गोटा पकोडा आहे, उपवास भाजणी मिक्स आहे, परत इथे डाळबट्टी आहे, थालीपीठचं आहे, मल्टी डोसाचं आहे, मूग इडली ढोकळा मिक्स आहे, नाचणीचं आहे आणि खमण ढोकळा आहे. आंबोळी पण आहे, अप्पे मिक्स आहे, ज्वारी रवा आहे आणि वरती ओके सेरेलॅक्सचं पण आहे.
वरचं हे सेरेलॅक्स आहे समजा, तीन टाईपचं सेरेलॅक्स आहे.
तीन, ओके, तीन टाईपचं सेरेलॅक्स आहे तिकडे, तुम्ही ते बघू शकतात. तर नक्कीच तुम्हाला ह्याच्यामधले कोणतीही पिठं वगैरे घ्यायची असेल ना तर काकांच्या या स्टॉलला इकडे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता.
पीठ मार्ट.
पीठ मार्ट म्हणून. Okay, thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. कोणत्या प्रकारच्या साड्या आहेत?
Hello, Mostly Waste बेंगॉलच्या आहेत, जामदानीज, टस्सर, कॉटनमध्ये आहेत, प्युअर खादी कॉटन आहे, सेमी सिल्क पण आहेत खूप, हे सगळ्या सेमी सिल्क पण आहे, ते टस्सरमध्ये पण आहेत.
Hello. Okay. Okay, tussar. Okay, semi silk पण आहे, टस्सरमध्ये पण आहे. बरं.
आणि हे माझं ब्रँड आहे, जे ऑनलाईनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता.
ओके. ओके, ऑनलाईन ऑर्डर करू शकतात.
हो, ऑनलाईन तुमच्या घरपोच होणार डिलिव्हरी.
ओके.
आणि ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट करू शकतात. ओके.
आणि तुम्हाला मग रेग्युलर तुम्हाला साड्यांचे फोटो आणि सगळं डिटेल्स पाठवत राहणार, जसं जसं स्टॉक येईल तसं.
ओके. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
आपण पुढच्या स्टॉलवरती आलो आहे. हॅलो, काय काय आपल्याकडे?
हॅलो. आमच्या इथं 0पासून 16 वर्षापर्यंत मुली आणि मुलांचे कपडे आहेत. त्यामध्ये नाईटवेअर आहे, कॉर्सेट्स आहे, ॲथनिक वगैरे पण आहेत आणि सर्व कॉटन बेसच आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे आणि जेवढे पण प्रिंट्स वगैरे आहे ते आम्ही स्वतः बनवलेले
ओके. बरं. बरं, ह्याची काय रेंज आहे?
आहे. त्याची 900 वगैरे आहे. हे 900,
ओके, 900 रुपये आहे. बरं, आणि हे कसे आहेत?
हे 700 वगैरे कॉर्सेट.
700 रुपये आहेत ना कॉडसेट? ओके.
हे फ्रॉक आहे 700.
ओके, फ्रॉक आहे 700ला, शर्ट्स पण आहे,
हे शर्ट्स पण आहे 600, 700, depend on age. प्रत्येकांचे प्राइजेस डिफरंट आहेत.
डिफरंट आहे.
हो,
बरं, तर खूप सुंदर असा हा स्टॉल आपण इकडे बघितला. तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला येऊन इकडे व्हिजिट करू शकता. Thank you.
thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन आहे. स्लीवलेसपासून स्लीव्समध्ये सगळे पॅटर्न अवेलेबल आहेत.
बरं.
तसेच रॉ सिल्कमध्ये सिवलेस आहे. प्रत्येक सिवलेस ब्लाऊजला शॉर्ट स्लीव्ज आतमध्ये अटॅच असणार आहे आणि ह्याला पूर्ण असं गळ्याला आणि बॅक साईडला गोटापट्टी वर्क केलेलं आहे.
ओके
यामध्ये पूर्ण सगळे कलर चार्ट अवेलेबल आहेत.
ओके
सुंदर असं जिमीचू फॅब्रिकवर वर्क केलेलं आणि ह्याला 9 इंचाचे स्लीव्ज आतमध्ये अटॅच दिलेले आहेत.
ओके
बॅक साईड अशी येणार आहे. यामध्येही कलर चार्ट अवेलेबल आहे. कॉटनमध्ये अजरक प्रिंटमध्ये सुंदर असे, तसेच यामध्ये इकतमध्ये पण आहे.
ओके. आणि
हे आहे सिवलेसचे पॅटर्न आणि ब्रॉकेटमध्ये स्लीव्जमध्ये यामध्ये सगळे 12 कलर अवेलेबल आहेत. फ्री साईजमध्ये येणार आहेत.
ओके, काय रेंज आहे यांची ताई?
हे 650 700च्या रेंजचे आहेत. तसेच नॉन पॅडेडचे कॉटनचे आहेत. ओपन असणार आहे. त्यातले काही पीस असे, काही अशा पण पॅटर्न अवेलेबल आहे. एम्ब्रॉयडरी असलेला पैठणीमध्येही कलर चार्ट आणि पैठणी पॅटर्नही अवेलेबल आहे. सुंदर असं मोर आणि पिकॉक पैठणीमध्ये आणि हा एक पैठणीचा पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके
यामध्ये कलर चार्ट अवेलेबल आहे. तसेच डिजिटल प्रिंट वर्कमध्ये सुंदर असे कलर्स आलेले आहेत. या वेगवेगळे प्रिंट्स आहेत आणि कलरही आहेत.
ओके. आणि यांची काय रेंज आहे?
हे 1500, 1400, 1600 या रेंजमध्ये आहेत. हे
ओके, 1400, 1500, 1600. ओके, जसं घेणार तसे.
करणार तसे आहेत.
ओके ओके
यामध्ये कलर चार्ट अवेलेबल आहे. 9 इंचाचे स्लीव्ज आतमध्ये अटॅच येणार आहे. मी ऑनलाईन सेलिंगही करते. माझं शोना ब्युटिक नावाचा ब्रँड आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9326813090.
ओके. तर नक्कीच ताईंच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्या स्टॉलवर?
माझ्याकडे कुर्तीजचा स्टॉल आहे माझा. शॉर्ट कुर्तीज आहेत, लाँग कुर्तीज आहेत, टू पीसमध्ये आहे, थ्री पीसमध्ये आहे.
बरं.
माझ्या ब्रँडचं नाव आहे शौर्यस्व कलेक्शन म्हणून.
ओके.
आणि
तर मग कोणते कोणते साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे?
माझ्याकडे एमपासून ते 3XLपर्यंत साईज अवेलेबल आहेत.
ओके
एक शॉर्ट कुर्तीजमध्ये दाखवते तुम्हाला. शॉर्ट कुर्तीजमध्ये आहे.
ओके. शॉर्ट कुर्ती आहे. बरं, काय रेंज आहे याची?
हो, हे ह्याची 600 आहे.
600 रुपये.
हां, हे कॉटनमध्ये आहे.
ओके
हे आहे, हे तुमचं खादीवरती आहे.
ओके. खादीवरती आहे ना
कॉर्पोरेटला पण चालू शकेल असे हे आहे माझ्याकडे कलेक्शन आहे.
ही पण 600ला आहे.
हो, ही पण 600लाच आहे.
बरं,
हे लिननमध्ये आहे.
लिलनमध्ये. ओके
त्याच्यानंतर एक खादीमध्ये आहे.
ओके. ही लिलनची काय रेट आहे?
हा 850 आहे.
ओके, 850 रुपये.
हो, आणि हे पण खादीमध्ये आहे, प्रिंट आहे.
बरं. ओके, प्रिंट केलेलं ना खादीत.
हां, खादीमध्ये.
ओके. ह्याची काय रेंज आहे?
ही पण 850च आहे.
ओके, 850 रुपये.
हो, आणखीन आपल्याकडे टू पीसमध्ये कॉटनमध्ये आहे.
टू पीसमध्ये. ओके.
हां, हा 1100-1200 आहे.
कसं आहे हा? 1200 रुपये. बरं.
त्याच्यानंतर थ्री पीसमध्ये आहे.
थ्री पीसमध्ये आहे.
ब्लॉक प्रिंट म्हणतात ना, त्याच्यामध्ये आहे.
हो, ब्लॉक प्रिंट. ओके.
हो,
काय रेंज आहे याची?
ह्याची 1400 आहे.
1400 रुपये.
हो, कॉटनमध्ये आहे.
ओके.
तसंच इथे आपण पुढे खूप सुंदर असे त्यांच्याकडे कुर्तीज बघतोय.
कॉडसेट आहे ते.
ओके, कॉट सेट आहे.
हां, हे 1600चे आहे.
1600 रुपये ना?
त्याच्यामध्ये अजून एक पॅटर्न आहे, तो 6 कलरमध्ये आहे अवेलेबल.
ओके, हा 6 कलरमध्ये.
हां, हा 1800.
ओके, 1800 रुपये. बरं.
त्याच्यामध्ये 3 पीस पण आहेत अवेलेबल.
ओके, 3 पीस पण ह्याच्यामध्ये खादीत अवेलेबल आहे.
हो, ही 2400चं आहे.
2400 रुपये.
पॅन्ट पण तशीच आहे, इवन दुपट्टा पण तसंच आहे.
ओके. ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण इकडे ताईंच्या स्टॉलवरती बघितलं तर नक्कीच तुम्ही. हे कोणतं आहे?
हे रिऑन आहे.
ओके, शिवलीज आहे ना हे?
हां, नाही, हे मिळू शकतो, स्लीव्ज आहेत आतमध्ये.
ओके, स्लीव्ज आहेत ना आतमध्ये.
हो,
बरं, काय रेंज आहे याची?
ह्याची 1000 आहे.
1000. बरं, आणि ह्याच्यात पण साईज आहेत.
हो, साईज आहे.
बरं, तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण ताईंच्या स्टॉलवर बघितलं तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकतात आणि ह्याच्यामधली कोणतीही कुर्ती, शॉर्ट कुर्ती वगैरे आवडली तर नक्कीच व्हिजिट करा त्यांच्या स्टॉलला. Thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सोनल सावंत आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे सोलरॅप. सो आत्ता आपण खूप व्हेरायटी ऑफ नवीन कलेक्शन इन साडीज आणलं आहे, ज्याच्यामध्ये हँड पेंटेड खादी कॉटनवर आहे. त्याचबरोबर ही बघाल तुम्ही तर ही पूर्ण सनफ्लावर ऑन लिननवरती हँड पेंट केलेलं आहे. यात पण बरेच रंग आणि कलर कॉम्बिनेशन्स अवेलेबल आहेत. आता उन्हाळा येतो आहे तर समर स्पेशल मल कॉटन्समध्ये साड्या आहेत. ही 1350ची रेंज आहे. त्यानंतर हे पण मल कॉटन आहे. पारिजातकानंतर ही मशीन एम्ब्रॉयडरी मेपल लीफची केलेली आहे. आपल्याकडे स्टार्टिंग रेंज अगदी 500 रुपयापासून साड्या आहेत, ज्या आता उन्हाळ्यासाठी ऑफिस डेट करता वगैरे खूप छान खादी कॉटनमध्ये आहे ही साडी आणि बरेच रंग अवेलेबल आहे स्टॉलवरती. त्यानंतर आपलं ट्रेंडिंग, एव्हर ट्रेंडिंग पारिजातक हे एक 750ची रेंज आहे. ह्यात पण एक 15 ते 20 रंग आता स्टॉलवरती अवेलेबल आहेत. मग आपलं सगळ्यात हॉट ट्रेंडिंग म्हणजे इरकल. इरकलीमध्येही बरेच डिझाईन्स आपण घेऊन आलो आहोत. काही प्लेन इरकल्स आहेत, काही चेक्समधल्या इरकली आहेत, काही प्रिंटेड इरकल आहेत. त्यानंतर अशा काही चिकी फरासमधल्या इरकल्स आहेत.
ओके, ह्यांची काय रेंज आहे?
ही एक 2800ची रेंज आहे. त्यानंतर आता पाडव्यासाठी काही गुढीपाडवा येतोच आहे, त्याच्यासाठी काही बघत असाल ट्रेडिशनल लुकसाठी तर चंद्रकोर पैठणीमध्ये पण कलर कॉम्बिनेशन्स वेगळे वेगळे स्टॉलवरती पाहायला मिळतील. त्यानंतर आपलं सगळ्यात हॉट सेलिंग म्हणजे महेश्वरीज. महेश्वरीजमध्ये खूप कलेक्शन घेऊन आलो आहोत, ज्याच्यात छोट्या बॉर्डरमध्ये आहेत, अगदी लोटस बुट्टामध्ये आहेत, असे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यानंतर लिनन टिश्यूजमध्ये ऑप्शन्स आहेत, मल कॉटन्स आहेत. महेश्वरीमध्ये एक नवीन डिझाईन पण आम्ही लॉन्च केली आहे.
ओके,
सो असं बरेच प्रकार आहेत. तर नेक्स्ट 4 दिवस आम्ही स्काउट हॉलला आहोत. सो नक्की भेट द्या सोलरॅपच्या स्टॉलला. धन्यवाद.
आहे ना, पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. दादा, हे काय आहे?
हर्बल टी, ये नेचुरल चुस्की है सर.
ओके, आणि काय प्राईस आहे यांची?
छोटा पैकेट 200 ग्राम का 100 रुपये का, बड़ा पैकेट 500 ग्राम का वो 200 में, उससे बड़ा 1 किलो का वो 400 में.
400. हे लेमन टी आहे काय?
इसमें लेमन टी रहता है उसमें ऑलरेडी लेमन पाउडर रहता है उसमें, लेमन टी नहीं.
ओके, लेमन टी असते, लेमन पावडर.
ये विदाउट टी का है, टी लीफ फ्री है ये.
ओके
इसमें टी पाउडर नहीं रहता है, पाउडर फॉर्म में रहता है, सिर्फ गर्म पानी में ऐड करना है, अलग से आपको कोई भी इंग्रेडिएंट्स वगैरह कुछ भी ऐड नहीं करना होता है.
ओके ओके. तर खूप सुंदर असे तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला लेमन टी वगैरे ची पावडर तुम्हाला इथे बघायला मिळते. छोट्या पाकीटपासून सुरुवात होते ते मोठ्यापर्यंत आहे. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे तुम्हाला कढई वगैरे असते बघायला मिळतील. तसंच तुम्हाला इथे पितळेच्याही वस्तू बघायला मिळतील. इकडे तुम्ही कास्य वाटी बघू शकता, कास्य वाटी आहे. काय किंमत आहे?
दादा, ही 400 रुपयाला, 400.
400 रुपये ना. बरं, आणि हे कसं आहे दादा?
ते केटल आहे ते 2000, मोठे आहे ते 2500.
ओके, मोठी ती 2500 रुपयाला.
हो.
बरं, तर इथे पुढे आपण आलो तर इकडे आपल्याला कढई वगैरे आहे ना, तवे आहेत. बरं, तवे पण आहेत. मसाल्याचा डब्बा.
हो.
ओके, मसाल्याचे डब्बे आहेत. कसे आहे दादा हे?
हा 2200, मोठा आहे तो 2500.
ओके, 2200 आणि 2500. तसंच दादा हे नवीन दिसतं, हे काय?
आरती वगैरे करतो, पूजा करतो तेव्हा तो लावायचा होता.
नागारा. ओके ओके,
म्हणजे आपण आरती करतो, पूजा करतो तेव्हा वापरायचा तो.
हां, वापरायचा. काय किंमत आहे याची?
तो 8000 रुपयाला तुम्हाला.
8000 रुपयाला आहे. ओके, आणि ह्याची काय वॉरंटी वगैरे येते?
त्याची 2 वर्षाची वॉरंटी असते. जरी त्याला खराब होत नाही 2 वर्षानंतर, पण पण मिनिमम म्हणजे 2 वर्षाची वॉरंटी असते.
ओके, तसं खाली आपण बघितलं इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे खलबत्ता, चकलीचं भांडं बघायला मिळेल. असे तुम्हाला किचनमध्ये लागणारे सगळे प्रोडक्ट्स तुम्ही इथे बघू शकता. ठीक आहे दादा.
हे आपण काही मिरची करतो, कटर, शेंगदाण्याचं वगैरे आपण काही कूट करतो, त्यासाठी वापरायचं ते.
ओके ओके, ह्याच्यामध्ये आपण काही टाकून खोबरं वगैरे भाज्या वगैरे कटिंग करण्यासाठी.
हां, भाज्या वगैरे कटिंग करायला.
बरं, तर तेही आहे त्यांच्याकडे. विळी आहे, तुम्ही ते बघू शकतात. असे अनेक प्रकारचे तुम्ही इकडे वस्तू आपल्याला जे किचनमध्ये लागतात ते स्वयंपाकातल्या वस्तू तुम्ही ते बघू शकता. तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. खूप सुंदर असा भांड्याचा स्टॉल आहे. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला सगळ्या प्रकारची लोणची बघायला मिळतात आहे. काय प्राईस आहे यांची?
350.
350. ओके, आणि कोणते कोणते लोणची आहेत?
ये अपना आचारी मिर्च है, फिर ग्रीन पिकल है, अपना मेथिया केरी है, आम का अचार है, फिर अपने पास मेघालय का अचार है।
Okay
ये सारे टेस्टर है अपने पास।
okay
ये अपना हल्दी है, ये जो हम लोग का मेघालय से लेकर आते हैं और उसका हम लोग अचार फॉर्म में बनाया हुआ है।
okay
और ये हमारा ड्राई पाउडर भी मेघालय का ही है, देख सकते हो।
ओके,
ये भी हमारे पास मेघालय से ही हम लोग ड्राई उसका लेकर आते हैं, उसका करते हैं। तो उसका सारे बेनिफिट्स भी लिखे हैं।
बेनिफिट्स आहेत. ओके
और अपना च्यवनप्राश है जो 32 टाइप्स के हर्ब्स रहते हैं उसका बनाते हैं।
ओके, काय प्राईस आहे याची?
ये अपना है च्यवनप्राश है वो 500 का है।
ओके,
और अपना आंवला मुरब्बा है जो फुल ऑफ केसर है, तो इसके लिए इसका 400 है।
400 आहे. ओके,
हाँ, बाकी अपने कागदी लेमन जो रहते हैं आसाम के, उसका लेमन चटनी बनाया हुआ है।
हां,
गुड़ केरी है जो गुड़ का है, स्प्राउटेड मेथी है, बुंदा केरी है, छुंदा है, तो अपने पास मिक्स पिकल भी है, अचारी मिर्च जो बहुत तीखा खाने वाले जो तीखट लवर्स है उसके लिए ठेचा टाइप का है। और अपना ये मरी है, जो काला मरी रहता है ना, उसका बनाया हुआ है। ये मेथिया के लिए।
ओके
फिर अपना वडवानी मिर्च जो कैंसर को भी प्रोटेक्ट करता है, ग्रीन चिली का है। फिर अपना ये मेघालय का हल्दी का अचार है। तो इस टाइप के अपने सारे अचार है जो 350 है जो अपना नॉर्मल प्राइस है पिकल्स का।
ओके
और अपना आंवला मुरब्बा और च्यवनप्राश का ही ज़्यादा रहता है।
ओके. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. नाही ना, पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्याकडे?
आमच्याकडे रोस्टेड ज्वारी, बाजरी, नाचणीचे भेळ आहे आणि लहान मुलांसाठी ज्वारीचे चीज बॉल, नाचणीचे मॅक्सिकल बॉल, बाजरीचे मॅक्सिकल बॉल.
ओके ओके. आणि काय रेंज आहे यांची?
हे 100 ग्रॅमचं पॅकेट आहे.
ओके. आणि 80 रुपयाला एक.
हे 80 रुपयाला एक विकतो.
बरं. आणि हे कसं आहे?
आणि हे 200 ग्रॅमचं पॅकेट आहे, हे 120 रुपयाला मिळेल.
120 रुपयाला. बरं. तर याच्यामधलं तुम्हाला काही पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन ताईंच्या या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, खरवसच्या स्टॉलवरती. आणि इथे आपण दोन प्रकारचे खरवस बघायला मिळतात. हे कोणतं आहे?
हा साखरेचा खरवस आहे, हा 120 रुपये पाव किलो आहे आणि हा गुळाचा आहे, हा 150 रुपये पाव किलो आहे.
साखरेचा. हां, 150 रुपये पाव किलो.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुद्ध चिकापासून बनलेला खरवस.
ओके. शुद्ध चिकापासून बनलेलं आपल्याला ते खरवस बघायला मिळतं आहे. तर नक्कीच तुम्हाला खरवस घ्यायचा असेल तर या दादांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.